मस्त देतो मग.
भावांनो, झालं का जेवण?
जायचं जेवायला. एक काम करू, जेवू, चेंज करू आणि वैभवला घेऊन फिरायला जाऊया.
पण जायचं कुठे फिरायला?
लाईनला जाऊ आपण.
फिरायला जायचं नको रे, तिकडे पाठीमागे जाऊ.
लाईनला काय नाही, मला तिकडं जरा असं आहे नाही, तिकडं भुताडीचा प्रकार आहे म्हणून आपल्याला नाही जाऊ.
ए काय पण नको बोलू, तुझी शंका आहे असं काय भूतबीत काय नसतं. काय बरोबर.
नाही कसं आहे, मला प्रॉब्लेम काय माहिती आहे का, दोघा तिघे मला बोलले आपल्या मागच्या साईडला भुताडीचा प्रकार आहे म्हणून लाईनला मी सजेस्ट करत होतो.
लोक काही बोलतात, आपण याला जाऊ मग आपल्याला विश्वास बसेल आहे का नाही.
मग एक काम करा, जेवा, चेंज करू आणि वैभवला साथ घेऊन जाऊ. आपला गुरु आहे ना वैभव, त्याला घेऊन जाऊया. डन?
ठीक आहे चालेल, आज जाऊ.
ओके चल, डन.
येस, चला उठा.
चला ओके चल. हो ना, जेवा का जेवण
झालं बाबा, काय झालं तू आज?
असं वरण मग
अरे आमच्या इथे मच्छी.
ए ऐका ऐका थांबा, ह्या स्पॉटकडे बघू नका अजिबात, तिथे काहीतरी अनवणी झालेली आहे, अजिबात बघू नका इकडे.
हा बोल.
सरळ चला तुम्ही, सरळ चला.
ए चल, तिकडे काय बघतोय तू?
काय नाही रे.
मग काय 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 काय
तिथे कोणतरी दिसतंय मला पक्की.
अरे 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 कुणाल, अरे कुणाल,
तर आपण तिथं काय आहे ते नक्की बघून येऊ. हा काय घाबरला ते?
नक्की जायचं.
हा चल.